नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. पेन्शनधारकांना मोठी भेट, वाढेल कर्मचाऱ्यांची पेन्शन, प्रस्तावाला अंतिम रूप, तर 2025च्या अर्थसंकल्पात निर्णय घेतला जाण्याची दाट शक्यता. चला जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. नवीन वर्षामध्ये सरकारच्या माध्यमातून आता कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देण्याची तयारी सुरू आहे. 2025च्या अर्थसंकल्पात असे अनेक निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आता कर्मचाऱ्यांना अनेक फायदे मिळणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या माध्यमातून काही महत्त्वाचे निर्णय घेतले जाऊ शकतात. यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता असून यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. कर्मचाऱ्यांची मूळ वेतन मर्यादा वाढणार. कर्मचाऱ्यांसाठी मूळ वेतन मर्यादा वाढवण्याचा प्रस्ताव दिला आहे. सध्या ही मर्यादा 15,000 रुपये असून आता ती वाढवून 21,000 रुपये केली जाण्याची शक्यता आहे. पेन्शनमध्ये होणार मोठी वाढ. कर्मचाऱ्यांच्या पेन्शनची गणना ही पेन्शन मर्यादा वाढवून आता 21,000 रुपये केल्यास कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर दर महिन्याला अंदाजे 2,550 रुपये अधिक पेन्शन मिळण्याची शक्यता आहे. 2025च्या अर्थसंकल्पात होऊ शकते मोठी घोषणा. मिळालेल्या माहितीनुसार आता केंद्रीय कामगार मंत्रालय या प्रस्तावाला अंतिम रूप देण्याचा प्रयत्न करीत आहे. ही योजना केव्हा लागू होईल यासंबंधीची घोषणा 2025च्या अर्थसंकल्पात केली जाण्याची शक्यता आहे.